नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7145 रुपये क्विंटल. देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर 7252 रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गजर तूर जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7575 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर आहे 6465 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर 6500 रुपये क्विंटल.